आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार, माजी सहकार मंत्री, माजी गृहमंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते आपण कार्यक्रम आता नुकताच संपन्न केला. आमच्या डायरी आणि कॅलेंडरचं वैशिष्ट्य की प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन संकल्पना त्यामध्ये मांडत असतो. आपण यावेळचे कॅलेंडर जर बघितलं तर बारा पानावर बारा ज्योतिर्लिंगाचे देवस्थानचे फोटो आहेत. गेल्या वेळेला महाराष्ट्रातले प्रमुख गड किल्ल्यांचे फोटो आणि एक एक ओळीची माहिती होती आणि एक आकर्षण असं आकर्षक असं कॅलेंडर आणि डायरी हे आम्ही काही प्रमुख ग्राहकांना आणि सगळ्या सभासदांना वाटप करत असतो. यावर्षी आम्ही अजून एक उपक्रम घेतला आहे, मला माहिती नाही, आमचे उपाध्यक्ष सागर काजळे यांनी आणि बाकी संचालकांनी ठरवलं आहे की यावर्षी कुठेतरी अयोध्येला जायचं ना. हां, पतसंस्थेच्या वतीनं सभासदांकडं एक नॉमिनल वर्गणी काढून स्पेशल ट्रेन करून अयोध्येला जायचा एक संकल्प आम्ही सोडला आहे. आपला जिल्हा परिषदेची निवडणूक झाल्यानंतर त्या यात्रा आपण संपन्न करू. बाकीच्या गोष्टी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पतसंस्थेच्या दिवसेंदिवस व्यवहार वाढत चालला आहे, कर्ज प्रकरणं वाढत चालली आहेत, ठेवी वाढत चालल्यात आणि लोकांचा विश्वासही वाढत चालला आहे. आणि त्या विश्वासाला पात्र राहून लवकरच पतसंस्थेची स्वतःची मोठी मुख्यालयाची इमारत आम्ही उभी करतो आहे. हे आता इलेक्शनच्या गडबडीतून मोकळं झाल्यानंतर याला कामाला सुरुवात करू. अजूनही काही शाखांची आपल्याला शाखा उघडायच्यात, त्यामध्ये जुन्नर आहे, हडपसर आहे, ठाण्याला आहे. या ठिकाणी शाखांचा विस्तार करतो आहे. नुकतंच आपण घाटकोपरला एका प्रशस्त जागेमध्ये आपण स्थलांतर मध्यंतरी केलं. काही स्वतःच्या जागा आहेत. डिंब्याला एका चांगल्या जागेमध्ये प्रशस्त दालनामध्ये आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या हस्ते आपण नुकताच तिथं त्या नवीन वास्तूमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि भविष्यकाळात अशा प्रकारच्या ग्राहकाच्या दृष्टीनं उपयुक्त अशा सोयी सुविधा उपलब्ध करून देतो आहे.
मी यापेक्षा जास्त काही बोलणार नाही. आज हा फक्त आमदार साहेब तालुक्यामध्ये आहेत म्हणून त्यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम घेतला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आदरणीय.
खासदार, म्हाडाचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, अक्षय आढळराव पाटील, विष्णू काका, संस्थेचे उपाध्यक्ष श्री काजळे, व्यासपीठावरची सर्व मान्यवर मंडळी, कल्पना वहिनी आणि सर्व उपस्थित मान्यवर बंधू भगिनी, आत्ताच सागर काजळ्यांनी आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे की दरवर्षी नवीन काहीतरी संकल्पना घेऊन आपण या संस्थेचं कॅलेंडर आणि डायरी प्रकाशित करत असतो आणि याही वर्षी अतिशय सुंदर पद्धतीने कॅलेंडर आणि डायरीचं निर्माण केलेलं आहे. त्याचं प्रकाशन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. तसं पाहिलं तर श्री शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रयत्नामधून काही वर्षापूर्वी या श्री भैरवनाथ नागरी पतसंस्थेची स्थापना झाली आणि आज पतसंस्था जरी असली तरी एखाद्या बँकेच्या बरोबरीने व्यवसाय आज या पतसंस्थेच्या माध्यमातून केला जातो. जवळपास पाचशे अडुसष्ट कोटी रुपयाच्या ठेवी आणि सहा कोटीपेक्षा जास्त नफा हे आकडेच हे दाखवतात की ही संस्था किती सक्षम पायावर त्या ठिकाणी उभी आहे. वेळेकाळेला लोकांची गरज भागवण्याच्या दृष्टिकोनातून आज ही संस्था काम करते.
आणि नुसतंच ठेवी गोळा करायच्या, कर्ज द्यायचं, व्याज मिळवायचं एवढ्यापुरतंच काम न करता या संस्थेने तर अनेक लोकांना रोजगार तर दिलाच आहे, पण त्याच्याच बरोबरीनं सार्वजनिक कार्यामध्ये देखील, सामाजिक कार्यामध्ये देखील पतसंस्था नेहमी हातभार लावत असते. मोठं कार्यक्षेत्र संस्थेने, मला वाटतं तर राज्य असेल ना, संपूर्ण राज्य या संस्थेचं कार्यक्षेत्र आहे आणि त्यामुळं संस्थेचा आणखीन विस्तार कसा करायचा याच्याबाबतचं नियोजन चेअरमन आणि संचालक मंडळ यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे, ते निश्चितच करतील. एखादी संस्था उभी कशी करायची, तिला चांगलं स्वरूप कसं द्यायचं, आकार कसा द्यायचा, मग हायस्कूल असेल, इंग्लिश मिडियमची शाळा असेल, पतसंस्था असेल, या सगळ्या संस्था जर पाहिल्या तर शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या सुविधा असलेल्या संस्था या आपल्याला बघायला मिळणार नाहीत. त्या आज एका गावामध्ये आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी बघायला मिळतात आणि याच्या पाठीमागं फक्त शिवाजीराव आढळराव पाटलांची दूरदृष्टी हीच त्या ठिकाणी या सर्व संस्थांना पुढे घेऊन जाते. त्यांनी देशामध्ये केलेलं काम, राज्यामध्ये केलेलं काम, तालुक्यामध्ये केलेलं काम हे तर आपल्याला सगळ्यांना परिचित आहेच. आणि आता या सगळ्या संस्थांच्या माध्यमातून अनेक लोकांचे संसार उभं करण्याचं काम, अनेक लोकांची आर्थिक स्थिती सुधारण्याचं काम या सगळ्या संस्था करतायत. आणि म्हणून मी शिवाजीराव तुमचं, तुमच्या संचालक मंडळाचं, सर्व सभासदांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि दिवसेंदिवस आता या पुढच्या काळामध्ये आपण पाहिलं तर अतिशय स्पर्धात्मक असं युग आहे आणि त्या स्पर्धात्मक युगामध्ये टिकायचे, वाढायचे, पुढं जायचे हे आपल्याला इथं लक्षामध्ये घेतलं पाहिजे. कारण आपण बघतो आज राष्ट्रीयकृत बँका की ज्या भारत सरकारच्या मालकीच्या बँका आहेत तिथंसुद्धा आज मोठ्या मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. एखादा उद्योगपती येतो, पाच दहा हजार कोटी घेतो आणि परदेशामध्ये निघून जातो. त्यामुळे कर्ज वाटप देणं करणं आणि त्याची वसुली करणं आणि त्याच्यामध्ये वेळप्रसंगी कटुता पण येत असेल, वेळप्रसंगी एखादा माणूस दुखावला पण जात असेल, पण तरीसुद्धा शेवटी संस्था ही महत्त्वाची आहे आणि म्हणून त्या संस्थेला आपण जास्तीत जास्त जपणं हे महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू सुरू आहेत. हल्ली केंद्र सरकारचं बारीक लक्ष या सगळ्याच सर संस्थांच्यावर आहे. मग राष्ट्रीयकृत बँका असू दे, नागरी बँका असू दे, जिल्हा मध्यवर्ती बँका असू दे किंवा पतसंस्था असू दे, या सगळ्या संस्थांच्यावर केंद्र सरकारचं बारीक लक्ष आहे. थोडीशीही चूक जरी कुठं झाली तर लगेच त्याच्यामध्ये केंद्र सरकार, अजून पतसंस्था काही केंद्र सरकारच्या अखत्यारीत आल्या नाही, पण बाकीच्या बँका पाहिल्या आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने या पतसंस्थांनासुद्धा त्याच दिशेने जावं लागेल. माझी खात्री आहे या सगळ्या निकषावर पुरे पडून ही आपली भैरवनाथ पतसंस्था चांगलं काम करेल. त्या कामासाठी माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.